नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी पॉलिटिक्स या विषयाच्या संदर्भातील IMP question आणि हा शेवटचा व्हिडिओ परीक्षेपूर्वी आपण देणार आहोत. कालच आपण जे व्हिडिओ अपलोड केले त्यामध्ये मी सांगितलं होतं की परीक्षेला जाण्याच्या पूर्वी आज सकाळीच तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल, ज्यामध्ये नकाशा वाचन आणि संकल्पचित्र यांसंदर्भातल्या प्रश्नांचा आपल्याला विचार करायचा आहे. नकाशा वाचनाच्या संदर्भात कोणते महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहेत किंवा प्रश्न असणार आहेत बोर्ड परीक्षेला, त्याविषयीची माहिती आपण पाहूयात. सुरुवातीला नकाशा वाचन, एक जग च्या संदर्भातील नकाशा आहे आपल्या पुस्तकामध्ये. प्रकरण 1मध्येच जवळपास सर्व नकाशे आहेत, त्या नकाशांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. एक जागतिक प्रमुख देशांची माहिती असलेला हा नकाशा आहे या ठिकाणी पहा, ज्यामध्ये देशांची नावं दिसतील तुम्हाला. तर त्याच्यावर आधारित प्रश्न बोर्ड परीक्षेला विचारले जाऊ शकतात. 5 मार्काला प्रश्न विचारले जातात. 5 कुठल्या तरी देशांची नावं तुम्हाला सांगायला किंवा लिहिण्यासाठी सांगितली जाणार आहेत. तर हा नकाशा त्यामध्ये एकदा पाहून ठेवा, महत्त्वाचा आहे. जग आणि राजकीय माहिती असलेला नकाशा आहे, त्याच्यामध्ये प्रमुख देश त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. देशांचं असेल तर देशांची नावं लिहायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त ते कुठल्या प्रदेशातले विचारलेले ते महत्त्वाचे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा नकाशा आहे आशिया खंडातील प्रमुख देशांचा. यामध्ये फक्त आशिया खंड दाखवला जातो, आजूबाजूचा एखादा खंडाचा थोडा पार्ट त्यामध्ये येणार. आणि मग जो खंड विचारला आहे त्या खंडातल्या 5 देशांची नावं विचारली जातात. समजा आशिया खंडातले विचारले तर आशिया खंड कुठं आहे तो पाहायचा आणि त्यामध्ये असणाऱ्या देशांची नावं लिहायची. आता आपल्यासमोर जे दिसत आहेत ते युरोपचा वरचा भाग सोडला, रशियाचा तो एक भाग आहे उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला युरोपचा भाग आहे, तेवढा भाग सोडला तर बाकी सगळा आशियाच आपल्याला दिसतोय. त्यामुळे याच्यातल्या कोणत्याही देशांची नावं तुम्ही लिहिली तरी ते आशिया खंडातले देश होतील. शक्यतो भारत आणि भारताच्या आजूबाजूच्या देशांचा समावेश या ठिकाणी करायचा. यानंतर स्पेशल युरोप खंडाचा एक नकाशा आहे, त्याच्यात युरोप खंडातील देश विचारले जातील. बाजूला तुम्हाला उजव्या बाजूला रशिया नाव दिसते, तो रशियाचा भाग आहे, तो सोडून बाकीचे देश हे रशिया युरोप खंडातले देश आहे, तर त्यांचे आपल्याला नावं सांगता येऊ शकतात. नेक्स्ट पुढचा नकाशा रशियाचा आहे आणि मुळात हा रशियाचा नाही, रशियाचं विघटन होऊन बनलेल्या देशांचा आहे. तर रशिया सोडून द्यायचा आणि उरलेले जे देश आहेत ज्यांची रशिया सोडून विघटन होऊन पूर्वेकडं असलेले देश जे आहेत त्यांची माहिती आहे, तर ते देश तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर कुवेत आणि इराक यांच्याविषयीची माहिती असलेला एक नकाशा आहे, तर त्याच्यावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतील. तर त्यासाठी आपण पुस्तकामध्ये किंवा नवनीतमध्ये जे काही प्रश्न असतील ते पाहून ठेवा, त्याच्या बाहेरचे प्रश्न येणार नाही. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेचा क्वेश्चन पेपर जरी पाहिला तरी तुम्हाला अंदाज येऊन जाईल की कोणते प्रश्न विचारले जात आहेत. नकाशाही त्या ठिकाणी पाहायला मिळेल कोणता येऊन गेलेला आहे. यानंतर युरोझोन राष्ट्र असलेले आणि राष्ट्र नसलेले असे दोन प्रकारच्या देशांचा या ठिकाणी समावेश असलेला नकाशा आहे, तर त्यावरती पण विचारले जाऊ शकतात प्रश्न. त्यानंतर शेंगेन क्षेत्र असलेले, शेंगेन क्षेत्रात सदस्य नसलेले देशांचा एक नकाशा आपल्याला दिसतो, त्याचाही विचार तुम्हाला करावा लागेल. त्यानंतर मी सांगितलं की संकल्प चित्र पूर्ण करायच्या संदर्भामध्ये जो प्रश्न आहे तोही आपण पाहणार आहोत, कोणते करायचे. आत्ता सांगितलेले नकाशे आणि यानंतर सांगितलेली संकल्पना चित्र केली, त्याच्या बाहेरचे प्रश्न मला वाटत नाही की येणार आहे, तर ह्यांचा तुम्हाला विचार परीक्षेपूर्वी करायचा आहे. संकल्पना चित्रामध्ये पहा, एक बिमस्टेक देश आहेत, तर ते कोणते देश आहेत या संघटनेमध्ये असलेले, त्यांची नावं विचारली जातात. कोणतेही चार नावं आपल्याला विचारली जातील लिहिण्यासाठी. एखाद दोन देशांची नावं देतील किंवा फक्त चारच जागा देतील, त्यावेळेस तुम्हाला हे देश सांगायचे. देश पाहून घ्या कोणते आहेत ते. त्यानंतर दुसरा आहे शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक देश कोणते आहेत, त्यामध्येही चीन, रशिया, किर्गिजिस्तान, ताजिकिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान हे जे देश आहेत त्यांचा समावेश आहे, तर त्यांचे नाव पाठ ठेवा. यानंतर प्रादेशिक संघटना कोणकोणत्या आहेत त्यांची नावं काही वेळेस तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामध्ये ब्रिक्स आहे, G20 आहे, सार्क आहे, UN आहे, यांसारखे देश संघटना आहेत, तर त्या संघटनांची नावं पण आपल्याला पाठ असली पाहिजे, माहिती असली पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट आहे युगोस्लाव्हियाच्या विघटनातून निर्माण झालेले राज्य. तर यामध्ये कोणकोणती राज्य आहेत त्यांची नावं पाठ करून ठेवा, कारण आपण कधी न ऐकलेली नावं किंवा न वाचलेली नावं त्या ठिकाणी येतात, त्यामुळे आपल्याला लिहायला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याही प्रदेशांची नावं तुम्ही पाठ करून ठेवा. त्यानंतर राष्ट्रीय एकात्मचे मूल्य आपण प्रकरणांनुसार अभ्यास केला त्यावेळेस सांगितलेली होती मी, तर त्यामध्ये सगळी मूल्ये पाठ करून ठेवा. काही वेळेस तुम्ही पाठ केलेली चारच पाठ कराल आणि ते चार पाठ करून त्याच्यातले जर दोन ऑलरेडी तिथं दिली तर उरलेले चार लिहिण्यासाठी तुम्हाला पाठ पाहिजेत, म्हणून एक्स्ट्राची मूल्ये पाठ ठेवा मी म्हटलं की जे तुम्हाला लिहिता येईल. त्यानंतर राज्यासमोर असलेली आव्हाने बहिर्गत आव्हाने, अंतर्गत आव्हाने असं म्हटलं जाईल तर त्यांच्याही संदर्भातली माहिती तुम्ही पाठ करून ठेवायची. यानंतर आहे भारतातील ग्रामीण दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम. तर ते कोणकोणते कार्यक्रम आहेत ते आपल्याला सांगायचे आहेत. भरपूर योजना आहेत त्याच्यामध्ये. 1985मध्ये प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना होती. 1999मध्ये जवाहर ग्रामीण समृद्धी योजना होती. 1978मध्ये एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, 2005 साली महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना. यानंतर सुशासनाचे मूल्य तेही पाठ करायचे आहेत. बरेचसे मूल्य आहेत. प्रश्नही तुम्हाला त्याच्यावरती विचारला जाऊ शकतो सेपरेट, त्यावेळेस ते उत्तर लिहिण्यासाठी हा प्रश्नच पाठ करून ठेवा मुळात. यानंतर पहा, परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक, ऐतिहासिक कोणकोणते घटक आहेत. त्यानंतर भारताच्या शेजारील देश, हे तर फार सोपा प्रश्न आहे. नेपाळ, पाकिस्तान, चीन, श्रीलंका यांसारख्या देशांचं तुम्हाला नावं, अफगाणिस्तानसारख्या देशांची नावं सांगता येतील. नेपाळ, भूतान हे देश आहेत. तर अशा प्रकारे हे इम्पॉर्टंट काही प्रश्न आहेत. त्यानंतर ब्रिक्स संघटनेचे सदस्य असलेले देश, सार्क संघटनेचे सदस्य असलेले देश, त्यानंतर पर्यावरणीय समस्या सांगायला विचारल्या जाऊ शकतात, त्या सोप्या आहेत, त्याचा काही प्रॉब्लेम. त्यानंतर ई प्रशासनाची उद्दिष्टे हा पण प्रश्न करून ठेवा. यांची शक्यता कमी आहे, परंतु आपण करून जायला काही हरकत नाही शेवटच्या क्षणामध्ये. आणि शेवटचा भारताच्या शेजारील देश मी आत्ता सांगितलं, नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान, भूतान यांसारख्या देशांचा तुम्हाला उल्लेख त्या ठिकाणी करता येईल. तर एकंदरीत असे हे संकल्पना चित्राचे प्रश्न आहेत. हे दोन्ही प्रश्न आपण परीक्षेपूर्वी पाहून जायचे, जेणेकरून परीक्षेत गेल्यानंतर क्विकमध्ये तुम्हाला ते प्रश्न सोडवता येतील आणि चांगले गुण मिळवता येतील. नकाशाचे 5 मार्क आणि ह्या संकल्पना चित्राचे 4 मार्क, 9 मार्क तुमचे सहज ह्या ठिकाणी कव्हर होऊन जातात. चला, परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. परीक्षा झाल्यानंतर नक्कीच कोणकोणते प्रश्न आपल्याला आलेले पाहायला मिळाले, कोणत्या प्रश्नांचा उपयोग झाला, कुठं कोणत्या प्रश्नाच्या संदर्भात तुम्हाला फायदा झाला, ही सगळी माहिती कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यातील विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. चला, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.